Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला तुम्ही कधीच खाल्ली नसेल अशी नवीन रेसिपी करून दाखवणार आहे. आपल्या किचनमध्ये आज आपण मका कणीस आणि पोह्यांपासून खमंग आणि मस्त रेसिपी करतोय. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी सुद्धा करू शकता. ही रेसिपी करायला सोपी आहे आणि पटकन होते. हिवाळ्यासाठी ही रेसिपी पौष्टिक आणि परिपूर्ण आहे. चला तर मग मक्याच्या कणसाची ही भन्नाट रेसिपी कशी करायची ते पाहूया आपण. आपल्या रेसिपीसाठी मोठे मोठे असे 3 मकाचे कणस घेतलेले. बघा, जे कणस मकाचे कणस तुम्हाला उपलब्ध होतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी आपण पाव कप बेसन पीठ घेतलेले, अर्धा कप दही घेतलेले आणि अर्धा कप आपण पोहे घेतलेले. त्यामुळे आपली ही रेसिपी एकदमच मस्त लागते. आणि पाव कप आपण बारीक रवा घेतलेला. हा रवा आपल्याला वाटायचा आहे, तुम्ही जाड रवा घेतला तरी चालेल. सर्वप्रथम आपण आता पोहे धुवून घेऊ. 3 पाण्याने पोहे धुवून घेऊ. एक बाउल घेतले आणि त्यामध्ये आपण आता पोहे आणि रवा मिक्स करू दह्याबरोबर. यामध्ये रवा टाकू आपण. यातच आपल्याला बेसन पीठही टाकून घ्यायचं आहे. हे दही टाकून घेऊ. हे मिक्स करून घेऊ छान. हे आपल्याला 10 मिनिट भिजत ठेवायचं आहे. यात थोडं पाणी टाकू आपण. दह्याच्याच भांड्यात पाणी घेतलं आहे मी, कपामध्येच ते. हे मिक्स केलं आपण छान. याला फक्त एक मोठा चमचा पाणी लागलेलं आहे आपल्याला, पाणी कमीच घालायचं. हे झाकून ठेवू आपण 10 मिनिटांसाठी. किसणी घेतलेली आहे आणि परात घेतलेली आहे. यामध्ये आपण हे मकाचे कणसं किसून घेऊ. अशा पद्धतीने किसून घ्यायचे. एक कणीस किसून झालं बघा, असं झालं पाहिजे, सॉफ्ट होतं एकदम मस्त, आपल्याला त्याचं बॅटर मिळतं. आता सर्व कणसं असेच किसून घेते. तीनही कणसं आपण अशा पद्धतीने किसून घेतले. अशा पद्धतीने किसलं की आपल्याला मक्याचा छान गर मिळतो. बघा, असं छान मऊ सर असा सगळा भाग काढता येतो आपल्याला. एक बाऊल घेतलं आणि त्यामध्ये सर्व गर आपण काढून घेऊ. आता मक्याचं कणीस आणि पोह्यांपासून आपल्याला खमंग आणि मस्त रेसिपी बनवायची. त्यासाठी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे, त्याची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चटणी पॉट घेतले, त्यामध्ये आल्याचे छोटे 4 तुकडे घेतले, लसणाच्या 8-9 पाकळ्या घेतलेले, 1 टेबलस्पून धणे घेतलेले, 1 टीस्पून जिरे घेतलेले, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी न टाकता जेवढं बारीक होईल तेवढं वाटायचं. ही रेसिपी एकदम नवीन आहे, तुम्ही कधीच खाल्ली नसेल अशा प्रकारची रेसिपी आहे. या रेसिपीसाठी आपण हे सर्व मसाला तयार केलेला आहे, आलं लसूण, हिरवी मिरची, जिरे, धणे. तर त्याचं अशा पद्धतीनं पाणी न टाकता असं बारीक वाटून घेतलेलं आहे. बघा, जेवढं बारीक होईल तेवढं केलेलं आहे. यामध्ये आपण हे टाकू आता वाटलेला मसाला सर्व. आपलं रवा आणि पोह्याचं मिश्रण आहे. बघा, घट्ट झालं आहे थोडं, रव्यामुळे ते फुलून आलं आणि पोहे फुलतात छान. आता हे मिक्सरचं तेच भांडं आहे, त्यामध्ये आपण हे बारीक करून घेऊ.
यात 1 चमचा पाणी टाकू, मोठा चमचा पाणी टाकते आणि बारीक वाटून घेऊया. हे बघा, आपलं पोह्याचं आणि रव्याचं मिश्रण एकदम बारीक झालेले, अशा पद्धतीने करायचं. हे वाटण्यासाठी अजून 1 टेबलस्पून पाणी टाकलेलं आहे आपण. मक्याच्या मिश्रणात टाकू. 1 टेबलस्पून आपण याला तेल टाकू, म्हणजे एकदम चवीलाही चांगला लागतो, मऊ होतो. कमी तेलाचा पदार्थ आहे. 1 टीस्पून आपण हे चिली फ्लेक्स घेतलेले, हे मी घरीच बनवलेले, मिरच्या जाडसर मिक्सरला वाटून घेतलेले. 1 टेबलस्पून तीळ घेतलेले, याने पण आपल्या ह्या पदार्थाची चव एकदमच मस्त येते. हळद घेतलेली अर्धा टीस्पून, कोथिंबीर घेतलेली 1 छोटी वाटी, पाव चमचा हिंग टाकू, स्वादानुसार मीठ टाकू. हे आता मिक्स करून घेऊ छानपैकी, चांगलं मिक्स करून घ्यायचे. किती कलरफुल आणि हेल्दी पदार्थ होतो बघा आपला. असं झालं आहे आपलं बॅटर. याला अजून आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपलं मिक्सरचं भांडं आहे, त्यातच पाणी टाकते मी. हा पाव कप पाणी घेतलेलं, आत्तापर्यंत 3 टेबलस्पून लागलेले आणि हा पाव कप घेतलेले या भांड्यात टाकते मी. लागेल तसं टाकू, पाणी टाकूया. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला आणि जास्त घट्टही नाही. आपलं तव्यावर टाकल्यानंतर बॅटर सहज पसरलं पाहिजे, अशा पद्धतीनं करायचं आहे. हे पाव कप पाणी घेतलं ते सर्व टाकते मी आणि मिक्स करून देऊ. आपलं बॅटर तयार झालं बघा, असं पाहिजे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत आपण अर्ध्या कपाच्या जवळपास पाणी वापरलेलं आहे. इनोची पुडी घेतलेली एक टीस्पून इनो असतं किंवा 5 ग्रॅम असतं, ते सर्व टाकून देऊ आपण यामध्ये. या रेसिपीला काय नाव द्यायचं तर हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. मी याला मक्याच्या कणसाचा सेट डोसा म्हणते. बघा तुम्हाला कसा छान होतो, मस्त होतो. आता हे इनो टाकू आपण यामध्ये आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी 1 चमचाभर पाणी टाकते मी. मिक्स करून देऊ छान. तुमच्याकडे इनो नसेल तर खाण्याचा सोडा छोटा अर्धा चमचा टाकला तरी चालेल. तवा चांगला तापून घेतला आणि गॅस कमी करायचा आहे टाकताना आपल्याला. थंड करून घेऊ म्हणजे आपला डोसा छान निघतो. आणि पाणी पुसून टाकू आपण. तेल लावून घेऊ याला, थोडंसंच लावायचं बघा, एकदम कमी तेलाची रेसिपी ही. तेल लावलं आहे, तेल आपण पुसून घेऊया. बॅटर टाकूया, थोडंसं फिरवायचं, जाडसर करते मी हा. बघा गॅस असा ठेवला आहे आणि यावर आपण थोडीशी जाळी पडू द्यायची आणि मग झाकण ठेवायचं आपल्याला.
छान जाळी पडली. आता झाकण ठेवू आपण, म्हणजे चांगला शिजतो. 1-1.5 मिनिट आपण झाकण ठेवलं. आता काढून घेऊ झाकण. अजून थोडंसं होऊ देऊ. झाला, आता काढून घेऊ आपण. हे बघा, एकदम मस्त झालाय. झालाय बघा, काढून घेतलं, मस्त झालाय. तुम्हाला अजून दुसऱ्या पद्धतीने करून दाखवते. आता पातळ करू आपण. हे बघा, सगळं तेल लावलेलं पुसून घ्यायचं एकदम छानपैकी. तवा थंड करून घ्यायचा आणि आता बॅटर टाकू आणि पसरून द्यायचं आहे. ते आपण थोडं जाड केलं, हा थोडा पसरून देऊ आपण. अशाही पद्धतीने तुम्ही करू शकता. थोडा त्याच्यापेक्षा मी हा पातळ केलेला आहे बघा, छान होतो. असंही करू शकता तुम्ही. यावर आपण झाकण ठेवू बघा. बघा, झाकण ठेवून केलं आपण आता आणि थोडासा त्याच्यापेक्षा पातळ केलेला आहे बघा. हा पण छान झाला आहे. तुम्हाला वाटलं तर या पद्धतीने करू शकता तुम्ही. हे बघा, एकदम मस्त झाला बघा. हाही काढला आपण. मक्याच्या कणसाची पोह्याची एकदम मस्त रेसिपी तयार झालेली बघा. याला काय नाव द्यायचं तुम्ही सुचवा मला. मी याला मक्याच्या कणसाचा आणि पोह्याचा सेट डोसा म्हणते. आणि ह्या दोन प्रकारे करून दाखवला आहे मी तुम्हाला. बघा, एकदम मस्त झालं आहे, एकदम टेस्टी रेसिपी आहे आपली. बघा, दोन्ही बाजूनी एकदम सुंदर झाली, मऊसूत आहे, चवीला तर एकदमच सुंदर लागते रेसिपी. बघा, हेही दाखवते दोन्ही बाजूने बघा एकदम. याला असं धिरड्यासारखं केलं आहे मी, थोडंसं पातळ केलेलं आहे. असंही करू शकता तुम्ही. किती मऊ लुसलुशीत आहे बघा, एकदम सुंदर. तुम्ही नक्की करून पहा. यामध्ये एकच टीप तुम्ही लक्षात ठेवा की हे आपले सेट डोसे किंवा हे धिरडं म्हणा, ते ज्यावेळेस आपण तव्यावर टाकतो तेव्हा तवा तापून घ्यायचा आणि मग थोडंसं पाणी शिंपडून तो थंड करायचा आहे. आणि जे हे टाकल्यानंतर थोडी जाळी पडेपर्यंत आपण झाकण नाही ठेवायचं. नंतर मग थोडी जाळी पडली की अर्ध्या मिनटांनी झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवलं, चांगला शिजला मगच तो काढून घ्यायचा आहे. शिजलेला आपोआप दिसतं आपल्याला त्या पद्धतीनं, नाही तर मग तो तुटू शकतो. बघा कसं झालं, मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदमच मस्त आहे बघा. एकदम तुमचं आमलेटसुद्धा याच्या पुढे फिकं आहे, जाळीदार झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि आवडलं तर लाईक करा आणि कोरिअँडर लीव्ज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.